अरे काय अलौकिक चिंतन आहे हे, सावध करण्याकरता हे चिंतन आहे. मग कधी सावध व्हायचं आहे? पण मायबाप आज तुम्ही इथं आलात ना, हा एक सांगू का, कमरेचा करदुडा सगळे तोडून घेतील, सगळे घेऊन जातील, सगळं धन तुमचं सगळे लुटारून जातील. पण एक सांगू का, जे आज एक तासाची जी पुण्याई कमवली, जे धन तुम्ही कमवलं, या धनाची मात्र कोणाच्या बापाची टाप नाही ते हिसकून घेण्याची. हा, हे असं अलौकिक धन आहे. हे धन कोणी हिसकून घेऊ शकत नाही, या धनाची चोरी होऊ शकत नाही. अरे हे धन असं आहे की जे आयुष्यामध्ये शाश्वत धन आहे, की ते त्या ठिकाणी आयुष्यभर आपल्या शेवटपर्यंत जे सोबत येतं ते फक्त ह्या 2 तासाचे पुण्याईचं धन. विठ्ठला. आज 2 तास तुम्ही इथं बसले मायबाप, हे 2 तास तुमच्या आयुष्याचं कल्याण करणारे कल्याण. आज तुम्ही 2 तास इथं बसलात ना, अरे जी व्याधी, जे दुःख तुम्हाला निर्माण होणार आहे ते या 2 तासाने ते दुःख निर्माण होणार नाही मायबाप. एवढं अलौकिक शक्ती, अलौकिक महापरिणाम, अलौकिक फल या व्यासपीठाचं, या सभा मंडपाचं आहे. विठ्ठला विठ्ठला. अनेकांचं दुःख नाहीसं करण्याकरता हा संप्रदाय, अनेकांच्या दुःख व्याधी नाहीसं करण्याकरता हा संप्रदाय. आणि म्हणून त्या दुःखावर पर्याय त्या ठिकाणी औषध श्री शांती ब्रह्म एकनाथ महाराज आजच्या अभंगात घेऊन आले. विठ्ठला विठ्ठला. हे बघा, कोणाचंही दुःख एकसारखं राहू शकत नाही, बरोबर आहे बाबा? तुमच्या मनातलं जे दुःख ते वेगळं आहे, पण जे तुमच्या मनात दुःख आहे ते तुमच्या मनात आहे का? यांच्या मनातलं दुःख नाही. बरं, तुमच्या मनातलं दुःख यांच्या मनात आहे का? नाही. यांच्या मनात दुःख तुमच्या मनात आहे का? नाही. प्रत्येकाचे दुःख भिन्न भिन्न आहे, बरोबर आहे? हा, प्रत्येकाचे विचार भिन्न आहे, दुःख भिन्न आहे, वागणं भिन्न आहे, बोलणं भिन्न आहे, चालणं भिन्न आहे, सगळं भिन्न आहे. हा, दिसणं सुद्धा भिन्न आहे. कारण प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाचं वागणं, प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या व्याधी ह्या फार वेगळ्या वेगळ्या आहेत. पण एक सांगू का, कलियुगामध्ये जेवढी महाभयंकर संकट आहे त्या संकटाचा विचार करून तर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी सुंदर असा पर्याय आजच्या अभंगाला दिलेला आहे. विठ्ठला विठ्ठला.